यांनी फोन केला होता की दोंदे कॉलनीमध्ये साप आहे. त्यानंतर मी नंबर घेतला आणि सरांना फोन केला. सरांच्या घरी साप आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. त्यांनी सकाळी पण तोच साप पाहिला होता. आताही ते म्हणतात की साप आहे. आता आपण बघूया की कुठला साप निघतो ते. चला तुम्ही माझ्यासोबत.
तो होता इथून असा गेला, मग इथून कुठे गेला तो काय आयडिया नाही. मग त्याच्या कूलरला गेला, खुर्ची उकडी ओढून घ्या.
कुठल्या रंगाचा काय पाहिजे?
चॉकलेटी सांगितली.
चॉकलेटी रंगाचा आहे का? बरणी द्या ना मला एक बरणी द्या.
बरणी आहे का बघा बरं.
नाही, गेले मॅडम, गेले. कुठून जाऊन गेले?
एक बरणी आणलं.
अहो गेल्या त्या.
ते बॅटरी इकडं इकडे ना.
माझ्याकडे.
कूलरमध्ये शिरतो किंवा
हा बाबा दिसतो ना कॉर्नरला.
कुठे? नाही नाही, ते तर हे
नाही हो. काय ते खाली?
तो काय काळा काळा ते का?
नाही नाही, इथं हे झाडाचं.
पट्टी ते. हा, सेम सेम
ठीक आहे, काय हरकत नाही.
बरं का आपलं. हो सर.
हे जाऊ दे, बाहेर ठेव, बाहेर ठेव. बरं, बाहेर ठेवा. इथं नका ठेवा, बाहेर ठेवा. हो.
माझ्याकडे द्या. सगळं आपण चेक केलं आहे. ॲक्च्युली सगळं आपण चेक केलं. शेवटी या दगडाखाली आपल्याला साप दिसलेला आहे. कवड्या नावाचा साप आहे हा. वुल्फ snake याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. मागे आपण एकदा पकडला, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या चॅनलला पण आहे, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा आपल्याला तोच साप निघालेला आहे. या चपल्याच्या खाली आहे. ओके, तुम्ही पहा हा कवड्या वुल्फ snake. ओके ओके, हा वुल्फ snake बिनविषारी कवड्या, मिनटा मिनटाला चावणारा हा साप. याला आपण अतिशय तापट साप आपण पकडलेला आहे.
घ्या पुढे.
मला
याला वुल्फ चॉकलेटी रंगाचा हा साप.
हा किती फूट मोठा?
सकाळी नागपंचमीच्या दिवशी मॅडमना सकाळी साप दिसला होता.
का इथंच आहे तो, इथंच
त्यांना वाटलं की तो निघून गेला आहे, परंतु रात्री पुन्हा त्यांचा नागपंचमीच्या दिवशीच फोन आला की साप निघाला आहे. आपण सर्व जागा आपण शोधली आणि त्या ठिकाणी आपल्याला कवड्या हा आढळून आलेला आहे.
या.
या अध्यक्ष महोदय.
त्यांना आपण त्यांचं प्रतिक्रिया घेऊ आणि त्यांना थोडासा.
आता जो आपण दोंदे कॉलनीतून साप पकडला तो पुन्हा जंगली भागात त्याच्या निसर्गाच्या सानिध्यात आपण त्याला पुन्हा सोडत आहोत. तो सोडताना तुम्ही बघाल. ओके.